रात्रभर पडणाऱ्या पावसामधून कोकणामधून तुम्हा सगळ्यांचं स्वागत. रात्रभर जोरदार पाऊस पडतोय, तर म्हटलं सकाळी उठून जरा नदीवर बघायला जाऊया कसा पाऊस पडतोय ते. आणि पावसाचा परिणाम हा पाहू शकता, अगदी उंच उंच पूल पाण्याखाली जायला आलेले आहेत. हा जो पूल आहे हा आमच्याकडचा नदीवरचा साकवाचा इथला पूल आहे आणि तो नवीन बांधकाम झालेला होता आणि तो सुद्धा पूल आता नदीला टेकायला आलाय. म्हणजे एवढा पाणी आला की खूप सारी उंची आहे, नाही म्हटलं तरी दहा फूट पंधरा फूट मा अशी उंची आहे, दोन माणसांची उंची आहे त्या पुलाखाली. तर एवढी उंची असून सुद्धा एवढा पाणी आपल्या डोंगरातून येतोय. आपण शहरातल्या बातम्या बघतोय, शहरात कशा प्रकारे पाणी भरतंय बघतोय, पण त्याच प्रकारे कितीतरी पटीने त्याच्यापेक्षा गावात पाऊस पडतोय आणि हा पाऊस खतरनाक आहे. पाणी जिरत नाही आहे, सगळं वाहून जात आहे. त्याच्यामुळे हा सर्व पाणी आपल्या जवळच्या समुद्राला जाऊन मिळतो. तर पाणी अडवा पाणी जिरवा मोहीम पावसाळ्यात कशी राबवणार हेच नाही, कारण अडवलेलंच पाणी वाहून जाऊ शकतं. एवढा जोरदार पाऊस कोकणात पडतो, तर सगळ्यांनी काळजी घ्या. आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. मिळूया नवीन व्हिडिओ. बाय.